सावर्डे हातकणंगले येथील समृद्धी नितीन चव्हाण, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले हिची महाराष्ट्र राज्यसेवा दोन हजार तेवीस या परीक्षा अंतर्गत अन्न व औषध विभागात अन्न सुरक्षा अधिकारी राजपत्रित या पदाकरिता निवड झाली असून महाराष्ट्र राज्यातून दोनशे दोन पदाकरिता परीक्षा झाली होती. त्यामध्ये एकूण उमेदवारांमध्ये सव्वीसव्या रँकने उत्तीर्ण झाली. समृद्धी चव्हाणच्या या उज्ज्वल यशाबद्दल सावर्डे ग्रामस्थांनी समृद्धीचे सावर्डे गावातून भव्य मिरवणुकीने स्वागत केले. यावेळी डॉल्बीचा दणाणात फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून सावर्डे ग्रामस्थांनी समृद्धीचे गावात भव्य स्वागत केले. यावेळी विद्यमान आमदार अमल महाडिक, माजी आमदार महादेव रावजी महाडिक तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी समृद्धी चव्हाण यांची भेट घेऊन तिचा सत्कार केला. सावर्डे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या समृद्धीच्या स्वागतासाठी सावर्डे येथे महिला व पुरुष मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरले होते. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे.